शेती आरोग्याच्या प्रश्नावर खासदार निलेश लंके आक्रमक, संसदेत उठवला आवाज. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत सादर केलेल्या अर्थसंकल्पानंतर राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर बोलताना खासदार निलेश लंके यांनी शेती व आरोग्याच्या प्रश्नावर अर्थसंकल्पात तरतूद नसल्याविषयी लोकसभेत आवाज उठवला. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर बोलताना खासदार निलेश लंके यांनी आक्रमक भूमिका मांडत अर्थसंकल्पात सर्वसामान्य नागरिकांसाठी तरतूद केली नसल्याबद्दल खंत व्यक्त केली. संसदेत बोलताना खासदार लंके म्हणाले, धकाधकीच्या जीवनामध्ये आरोग्याची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. केंद्र सरकारच्या आरोग्य धोरणात अनेक घोषणा करण्यात आल्या असल्या तरी त्यात काही गंभीर समस्या दुर्लक्षित करण्यात आल्या आहेत. आरोग्यासाठी सरकारनं वाढीव निधीची घोषणा केली असली तरी ती अत्यल्प आहे. भारतासारख्या मोठ्या देशात सार्वजनिक आरोग्य सेवांमध्ये अधिक गुंतवणूक होणं आवश्यक असतानाही ही गुंतवणूक अपेक्षेपेक्षा कमी आहे. शासकीय रुग्णालयांमध्ये डॉक्टरांची संख्या वाढवा. ग्रामीण भागात प्राथमिक आरोग्य केंद्रे, शहरी भागात जिल्हा रुग्णालय, सरकारी रुग्णालय सेवा अद्याप अपेक्षित हव्या तेवढ्या नाहीयेत. अनेकदा रुग्ण रुग्णालयात गेल्यानंतर डॉक्टर तिथं उपस्थित नसतात. त्यासाठी जास्तीत जास्त डॉक्टर रुग्णालयांमध्ये उपस्थित असणं आवश्यक आहे. वैद्यकीय सुविधा शासकीय रुग्णालयांमध्ये उपलब्ध नसल्याचं खासदार लंके यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले. आयुष्मान भारत खाजगी रुग्णालयांच्या हिताची. अर्थसंकल्पात आयुष्मान भारत योजना पुढे रेटली जात असली तरी ही योजना खाजगी रुग्णालयांच्या फायद्याची ठरत आहे. त्यातून सार्वजनिक आरोग्य सेवा दुर्बल होतीये. सामान्य नागरिकांपेक्षा खाजगी वैद्यकीय रुग्णालयांना त्याचा फायदा होत असल्याचा आरोप खासदार लंके यांनी केलाय. प्रत्येक रुग्णालयात अतिदक्षता विभाग हवा. औषधे आणि संशोधन केंद्राकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं असून त्यासाठी जास्तीत जास्त निधी देणं अपेक्षित असल्याचं सांगतानाच सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार वीसच्या कालखंडामध्ये कोविडची महामारी आली, अनेकांना त्यात जीव गमवावा लागल्याचं खासदार लंके यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले. हा अनुभव पाठीशी धरून सरकारनं आरोग्य सेवेसाठी जास्त निधी मंजूर करणं आवश्यक आहे. प्रत्येक रुग्णालयात अतिदक्षता विभागाची सुविधा निर्माण करून देणं गरजेचं असल्याचं लंके यांनी सांगितलंय. आरोग्यासाठी अधिकचा निधी हवा. आजकाल कॅन्सरसारख्या आजाराला लहान मुलांना सामोरं जावं लागतंय. पाच दिवस नऊ दिवसाच्या बालकाला लिव्हर ट्रान्सफरसारख्या आजाराला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे यापुढील कालखंडामध्ये आरोग्यासाठी अधिक निधीची तरतूद करणं अपेक्षित असल्याचं खासदार लंके म्हणाले. सामान्यांसाठी अनुदान वाढवा. शासनाच्या अनेक योजना आहेत, त्यातून देण्यात येणाऱ्या अनुदानातून रुग्णाच्या आजाराचा खर्चही भागत नाही. कॅन्सरसारख्या आजारासाठी चाळीस ते पन्नास लाख रुपयांचा खर्च येतो. लिव्हर ट्रान्सप्लांटसाठी वीस ते तीस लाख रुपये खर्च सांगितला जातो. किडनीच्या आजारासाठी मोठा खर्च येतो. त्यामुळे गरीब जनतेसाठी आरोग्यासाठी बजेट वाढवणं आवश्यक आहे. शेतमालास आधारभूत किंमत, कर्जमाफी हवी.
शेतकरी हिताकडे या बजेटमध्ये काहीही करण्यात आलेलं नाही. शेतमालास आधारभूत किंमत मिळावी, खते, डिझेल तसेच बियाण्यांवरील अनुदानात कपात झाल्यानं उत्पादन खर्च वाढलाय. त्यासाठी शेतकरी कर्जमाफी आणि सुधारित पीक विमा योजनेची शेतकरी बांधवांची अपेक्षा होती, मात्र बजेटमध्ये त्याकडे दुर्लक्ष झालंय असं खासदार निलेश लंके म्हणाले. उत्पादन खर्चावर दुधाचा दर द्या. सरकार मोठ्या उद्योजकांना शेती क्षेत्रात आणत असल्यानं लहान शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची भीती आहे. त्यासाठी शेतकरी वर्गासाठी बजेटमध्ये मोठ्या प्रमाणात तरतूद होणं अपेक्षित आहे. दूधवाढी संदर्भात केंद्र सरकारनं अनेक योजना राबवणं अपेक्षित आहे. दुधाच्या उत्पादनाच्या खर्चावर हमीभाव देणं अपेक्षित आहे. दुधाच्या उत्पादनासाठी पस्तीस ते चाळीस रुपये प्रति लिटर खर्च येतो. उत्पादन खर्चावर दुधाचा दर ठरला पाहिजे अशी आग्रही मागणी खासदार लंके यांनी केली आहे. दुधाची भेसळ थांबवा. दुधामध्ये मोठ्या प्रमाणावर भेसळ होते, त्यावर कठोर कारवाई अपेक्षित आहे. भेसळीमुळे लहान मुलांना कॅन्सरच्या आजारांना सामोरं जावं लागत असल्याचंही खासदार निलेश लंके यांनी लक्ष वेधलंय.
कितने क्षेत्र में?
अध्यक्ष महोदय, राष्ट्रपतीच्या अध्यक्ष महोदय, राष्ट्रपतीच्या आधी अभिभाषणावर बोलण्याच्या बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. सर्वात महत्त्वाचं, हल्लीच्या धावपळीच्या कालखंडामध्ये आरोग्य हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आज केंद्र सरकारच्या या वर्षीच्या आरोग्य बजेटमध्ये अनेक घोषणा करण्यात आल्या असल्या तरी प्रत्यक्षात काही गंभीर समस्या दुर्लक्षित करण्यात आल्या आहेत. सरकारने आरोग्य सुविधांसाठी वाढीव निधीची घोषणा केली असली तरी प्रत्यक्ष गुंतवणूक जी डी पीच्या तुलनेत अजूनही अत्यल्प आहे. भारतासारख्या मोठ्या लोकसंख्येच्या देशात सार्वजनिक आरोग्य सेवामध्ये अधिक गुंतवणूक होणे आवश्यक आहे, मात्र ही अपेक्षेपेक्षा कमी आहे. ग्रामीण भागामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र, शहरी भागामध्ये जिल्हा रुग्णालय, सर सरकारी वैद्यकीय सेवा अद्याप ज्या पद्धतीने अपेक्षित आहे त्या पद्धतीने अपेक्षित नाही. कारण बऱ्याच वेळा एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टर त्या ठिकाणी उपलब्ध नसतो, त्यामुळं जास्तीत जास्त डॉक्टर आवश्य असणे आवश्यक आहे. त्या ठिकाणी मेडिकलच्या सुखसुविधा त्या ठिकाणी आवश्यक ना नसतात. बजेटमध्ये जरी आज आयुष्यमान भारत यासारख्या योजना पुढ्या पुढे रेटल्या जात असल्या तरी त्या प्रामुख्याने खाजगी रुग्णालयांना फायद्याच्या ठरत आहे. त्यामुळे सार्वजनिक आरोग्य सेवा दुर्बल होत आहे आणि सामान्य नागरिकांच्या फायद्यापेक्षा खाजगी वैद्यकीय संस्थांना त्याचा फायदा होत आहे. अध्यक्ष महोदय, औषधे आणि संशोधन केंद्राकडे लक्ष देणे अपेक्षित आहे. त्यासाठी जास्तीत जास्त निधी त्या ठिकाणी देणे अपेक्षित आहे. आपण पाहिलं असेल दोन हजार एकोणीस वीसच्या कालखंडामध्ये कोविडसारखी महामारी आली आणि त्या महामारीमध्ये अनेकांना जीव त्या ठिकाणी गमवावा लागला. त्यानंतर तरी आपल्या सरकारने आरोग्यासाठी जास्तीत जास्त बजेट देणं अपेक्षित आहे. प्रत्येक हॉस्पिटलमध्ये I C U सेवा देणं आवश्यक आहे. अशा यापुढील कालखंडामध्ये आरोग्याच्या समस्या इतक्या महाभयंकर होत चाललेल्या आहेत की लहान लहान मुलांना कॅन्सरसारख्या आजाराला त्या ठिकाणी सामोरं जावं लागत आहे. एखाद्या पाच दिवसाच्या किंवा नऊ महिन्याच्या बालकाला सुद्धा लिव्हर ट्रान्सफरसारखा आजार त्या ठिकाणी सांगितला जात आहे. त्यामुळे या पुढील कालखंडामध्ये सगळ्यात जास्त आरोग्यासाठी बजेट देणं अपेक्षित आहे. तुम्ही पाहिलं असेल बाहेरच्या देशामध्ये गेल्यानंतर खाजगी हॉस्पिटलपेक्षा शासकीय हॉस्पिटलमध्ये सगळ्या सुखसुविधा उपलब्ध होत आहे, पण आपल्या भारतामध्ये त्या बाबतीत आपण एकदम कमजोर आहे. एखादा उपचाराअभावी अनेकांचे जीव त्या ठिकाणी गमावले जात आहे. बऱ्याच योजना आपण पा पाहिलं जात आहे. महात्मुले महात्मा फुले सारखी योजना, मुख्यमंत्री सहाय्यता निधी असो किंवा पंतप्रधान सहाय्यता निधी असो, त्यामध्ये त्या हॉस्पिटलचा खर्च सुद्धा निघत नाही. कारण बऱ्याच हॉस्पिटलला एखादा कॅन्सरसारखा आजार असल्यानंतर चाळीस ते पन्नास लाख रुपये खर्च सांगितला जातो, लिव्हर ट्रान्सफरला वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च सांगितला जात असतो, किडनीसारख्या आजाराला. त्यामुळं गरिबांसाठी हे बजेट वाढवणं अपेक्षित आहे. त्यामुळं सरकारने यामध्ये लक्ष घालून जी डी पीच्या अधिक टक्केवारीचा निधी मंजूर करावा ही माझी या ठिकाणी मागणी आहे. दुसरी माझी मागणी आहे की शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी या सरकारचं दुर्लक्ष झाले. यंदाच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी ठोस निर्णय घेतले नाहीत. एम एस पी किमान आधारभूत किंमत कायदेशीर करण्याबाबत कोणतीही स्पष्ट घोषणा नाही. तसेच खत, डिझेल आणि बियाण्यावरील सबसिडी कपात झाल्यामुळे उत्पादन खर्च उत्पादन खर्च वाढण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी कर्जमाफी आणि सुधारित पीक विमा योजनेची अपेक्षा करत होते, परंतु बजेटमध्ये याकडे दुर्लक्ष झाले आहे. सरकार मोठ्या कंपन्यांना शेती क्षेत्रात आणत असल्याने लहान शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची भीती आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा या बजेटमध्ये कुठली जास्त प्रमाणात त्या ठिकाणी
आप कृपया कृपया कंक्लूड कीजिएगा प्लीज.
व्यवस्था केलेली नाही. दूध दरवाढीच्या बाबतीत सुद्धा केंद्र सरकारने अनेक योजना राबवणं अपेक्षित आहे. सर्वात महत्त्वाचं, दुधाच्या उत्पादन खर्चावर हमीभाव देणं आवश्यक आहे, कारण जनरली शेतकऱ्याच्या दुधाला हमीभाव उत्पादन खर्च हे पस्तीस ते चाळीस रुपये लिटर उत्पादन खर्च असतो.
धन्यवाद, धन्यवाद.
त्या उत्पादनावर खर्चावर शेतकऱ्याच्या दुधाचा दर ठरला पाहिजे हे या ठिकाणी अपेक्षित आहे.
आप कंक्लूड कीजिएगा. धन्यवाद.
आणि सर्वात महत्त्वाचं, दूध भेसळीवर कठोर अशी कारवाई केली पाहिजे, कारण दूध भेसळीमुळे लहान लहान मुलांना कॅन्सरच्या आजाराला त्रस्त व्हावं लागत आहे.
माननीय श्री रोडमल नागर जी,
त्यामुळे ती सुद्धा महत्त्वाची भूमिका आहे. अध्यक्ष महोदय, जरा अर्धाच मिनिट द्या ना हो साहेब.
धन्यवाद, धन्यवाद सभापति महोदय.
टाइम देखिए.
आपने महामहिम राष्ट्रपति जी के अभिभाषण।